मोहोपाड्यात तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. ह.भ.प. बाळाराम महाराज कांबेकर यांच्या कृपाशीर्वादाने वारकरी सांप्रदायिक प्रासारिक मंडळ रसायनी पाताळगंगा आयोजित श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सुवर्ण जन्मोत्सव तपपूर्ती सोहळ्यानिमित्त श्री तुकाराम गाथा पारायण आणि अखंड हरिणाम सप्ताह जनता विद्यालय मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहात प्रवचन, हरिपाठ तसेच सायंकाळी 7 ते 9 वाजता सुप्रसिद्ध महाराजांची कीर्तने झाली. काल्याचे कीर्तन ह.भ.प. राम महाराज सोलापूरकर यांच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. यावेळी सोलापूरकर महाराजांचे सरपंच उमा मुंढे आणि माजी सरपंच संदीप मुंढे यांनी पुष्पहार घालून अभिवादन करत आशीर्वाद घेतले. या सप्ताहासाठी वारकरी सांप्रदायिक प्रसारक मंडळ रसायनी पाताळगंगा, खालापूर आणि पनवेल तालुका यांनी अथक परिश्रम घेतले. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.